नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. चला, दुपारची वेळ झाले. पप्पांनी सुबाबळ आणली होती. कसं नाश केलाय बघा यांनी. बसली आहे खाऊन. मम्मी पाणी पाजतीये शेळ्यांना. आमच्या फकड्याचे केस बघा इथं कसे लाल लाल आहेत. ऊन खूप असते तर पाणी खूप पितात. बघा, यांना पण सुबाबळ टाकली होती. कशी साल वगैरे खाऊन घेतात काड्यांची. इथं मुरम वगैरे टाकला, उरलेला याच्यावर ठेवलाय. कुठं ह्यांनी खड्डे खड्डे केले तिथं टाकायला परत. अजून आहे थोडासा बाहेर, पण आता उन्हाचं नाही उचलत. इकडे पण पाणी नको यायला म्हणून अशी पोळी केली आहे मस्त. आता इकडून असं जाईल पाणी आत, ओलं नाही होणार त्यांना बसायला. शेणाचा गरा टाकून थोडी थोडी माती पण टाकली, म्हणजे त्यांना असं रुतायला नको जास्त. ही आमची काळू. आमच्या शेळीनी शिंग अटकून घेतलं होतं बघा. तिचं शिंगच असं हे जे वरचं असतं ना ते तुटलंय. डॉक्टरला सांगितलं होतं, म्हणजे त्यांनी सांगितलं की औषध दिलं एक, आणि ते औषध टाकून असं ते बँडेज पट्टी असते ना ती अशी लावा. तेच केलं होतं आणि ते सुकून आपोआप निघून जाईल. आता होत आलंय बरं.
माशीने आसाडा बिसाडा घालू नये म्हणून औषध दिलं.
तरी तिची आगाऊपणा काही कमीच नाही होत. हिला हिला मारत राहील, नाहीतर हे बाजूची हिला लक्षीला मारत राहणार. तेव्हा ती तिथं इथं होती बांधायला. बघा कसं मारलं आता तिने. यांचं हेच चालू असतं. पकडा आपला निवांत असतो, कोणाला काही त्रास नाही. इथं होती ती पहिली बांधलेली, तेव्हा तिने कसं अटकून घेतलं काय कळलंच नाही. ऊन खूप आहे ना, काय करायचीच इच्छा होत नाही. मम्मी कशी उभी आहे. आमच्या मम्मीलाही गाऊन छान दिसते ना.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत चला.